खेड तालुक्यात पाणी टंचाईला जलजीवनचे ठेकेदारच कारणीभूत आहेत. कामाचा अनुभव नसताना अनेक ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाची कामे केली आहेत.
मुळामध्ये आपल्या सगळ्यांना
अधिकाऱ्यांना हाताशी धरून योजना कागदावर दाखवून निकृष्ट दर्जाची कामे तालुक्यात झाली आहेत.
सह्याद्रीच्या टॉपवरचा तर सह्याद्रीच्या पायथ्यावरचं जे गाव आहे गावाकडे
हर घर जल जीवन मिशन अंतर्गत कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून कामे निकृष्ट दर्जाची होत असल्याचं माजी आमदार दिलीप मोहिते यांनी सांगितलं आहे.
ते सकाळचा त्या सह्याद्रीमध्ये पाणी साठवावं पाणी जमिनीमधनं कमी मिळालं.
तसेच पंचायत समिती पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी आणि ठेकेदारांची छुपी पार्टनरशिप काही कामांमध्ये आहे.
तर अनेक प्रकारच्या विहिरी आहेत, सगळ्या गोष्टी आणि जर जागा त्या ठिकाणी मिळाली
या सर्व कामाची चौकशी करावी अशी मागणी माजी आमदार दिलीप मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
असं असताना सुद्धा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमतानं पाणी न लागता सुद्धा त्या ठिकाणी पाईप गाडले गेले आणि 3 फुटाच्या खाली पाईप गाडायला पाहिजे होतं, एक एक दीड दीड फुटावर पाईप गाडलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अधिकारी त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दोषी आहे. माझी ती या संदर्भामध्ये मागणी आहे की जलजीवनची चौकशी झाली पाहिजे. खेड तालुक्यामध्ये जेवढी जे कॉन्ट्रॅक्टरनी, जेवढ्या लोकांनी जे जलजीवनची कामं घेतली किंवा जलजीवनचे जे अधिकारी आहेत, त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. यातल्या बऱ्याच योजना ह्या अधिकाऱ्यांच्या पार्टनरशिपमध्ये सुद्धा चाललेल्या आमच्या कानावर आहेत. कारण असं आहे, उघड उघड जरी त्याच्यावरती पार्टनरशिप नसली तर छुपी पार्टनरशिप बऱ्याच अधिकाऱ्यांची त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं.